माझं लग्न झालं होतं कोविडमध्ये, तेही प्रॉपर लॉकडाऊनमध्ये. त्याच्यामुळे आमच्या लग्नामध्ये तर आम्ही काहीच एन्जॉय नव्हता केला. माझ्या लग्नानंतर माझ्या एक दोन चुलत बहिणीचे लग्न झाले, पण तेव्हा काही कारणामुळे मी येऊ शकले नव्हते. त्याच्यामुळे हे जे लग्न आहे ना, ते आमच्या घरातलं पहिलं लग्न आहे. आणि लिटरली मागच्या 1.5-2 वर्षापासून आम्ही या दिवसाची वाटच बघत होतो की कधी एकदा रोहितचं लग्न जमेल. मागच्या एका व्लॉगमध्ये मी रोहितच्या लग्नाची पत्रिका दाखवली होती आणि फायनली लग्नाचा दिवस देखील आला. सो हॅलो गाईज, नमस्कार आणि welcome back. तर आता या व्लॉगमध्ये आपण जाणार आहोत माझ्या गावाकडे, म्हणजे हलगरला. 3 दिवसाचा असा हा लग्न सोहळा आहे आणि लग्न निलंग्याला आहे. माझा सेकंड सॅटर्डेला सेकंड हाफ हा ऑफ असतो, त्याच्यामुळे मी सकाळीच ऑफिसला आली होती. दुपारी आहो, ताई, आई, पिल्लू डायरेक्ट माझ्या ऑफिसकडेच येणार होते. 2:30-3 वाजेपर्यंत ते माझ्या ऑफिसखाली पोहोचले आणि आम्ही डायरेक्ट निघालो हलगरला जाण्यासाठी. हलगरा हे माझं सासर आहे आणि त्याचबरोबर माझ्या बालपणीची 6 वर्ष मी इथेच घालवलं आहे. त्यामुळे या गावासोबत माझं एक वेगळंच कनेक्शन आहे. पप्पाची ड्युटी हलगरला असल्यामुळे मी माझ्या वयाचे 6 वर्ष इथेच घालवले आहेत. माझं बालपण इथेच गेलेलं आहे. पुष्पताला मी लहानपणापासून ओळखते, इवन रोहितला पण मी लहानपणापासून ओळखते. कधी असं वाटलं पण नव्हतं की मी लग्न होऊन परत इथेच येईन. आणि पुष्पाताईसोबत तर मग माझं नातं दोन्ही बाजूनी येते, इकडनं पण आणि तिकडनं पण. दुपारी आम्ही 2-2:30 वाजता आम्ही निघालो होतो, पण पुण्यामधनं बाहेर पडता पडता मला 4:30-5 वाजले होते. रात्री आम्हाला भूक लागल्यानंतर एका ठिकाणी थांबून आम्ही जेवण केलं आणि तिकडनं सरळ आम्ही निघालो हलगरला येण्यासाठी. इथे पोहोचायला आम्हाला 12 वाजले होते आणि हे जे बघता हे आपलं लग्न घर आहे. 12 वाजलेले असताना देखील सर्वजण डान्स करत होते. सो आम्ही म्हणलं की तर नाही थांबायला, कारण की प्रवास करून आम्ही खूप जास्त थकलो होतो. सो आम्ही एका दुसऱ्या माझ्या सासऱ्यांच्या घरी गेलो. तिथं म्हटलं तिथं जाऊन आपण आराम करावा आणि सकाळी उठून इकडे यावं. सो आता आम्ही इकडे आलो आहोत. ऑलरेडी सगळे झोपले होते, त्याच्यामुळे सर्वांनाच एक सरप्राईज भेटलं. आणि झोपण्याच्या आधी म्हटलं थोडंसं मेहंदी वगैरे काढून घ्यावं, कारण की लग्न घरातलंच आहे. सो मी बस 5 बोटं रंगवले आणि खूप दिवसानंतर मी अशी मेहंदी वगैरे लावली होती. सकाळी पटकन उठून आधी फ्रेश झालो आणि डायरेक्ट निघालो पुष्पाताईच्या घरी जाण्यासाठी. आज एकाच दिवसामध्ये 2 फंक्शन होते. दुपारी एंगेजमेंट होती आणि रात्री हळद होती. एंगेजमेंट निलंग्याला होती, सो इकडनं आम्हाला निलंग्याला जायचं होतं, त्याच्यामुळे मी लवकरच घरी पोहोचले. बांगड्या मी भरलेल्या नव्हत्या, सो इथे छान मी बांगड्या भरून घेतल्या आणि मोठ्या आईने जबरदस्तीने मला 2-2 डझन बांगड्या घालायला लागल्या. इतक्या मला बांगड्याची सवय नव्हती, पण तरी पण म्हटलं चला ठीक आहे, एक दिवस असतो एन्जॉय करता येतं, म्हणून मी 2-2 डझन बांगड्या भरून घेतल्या. त्याच्यानंतर मी आतमध्ये आले. आतमध्ये सर्व लेडीज छान रेडी होत होत्या. पुष्पा ते ऑलरेडी रेडी झाल्या होत्या. आयुषने त्यांचा खूप सुंदर मेकअप केला होता. या स्वाती ताई आहेत, या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, त्या पण मला खूप आवडतात. ही आहे मयू आणि ती आहे ऐशू. सो सगळेजण ते छान रेडी होत होते. मी ऑलरेडी रेडी झाली होती. मग थोडंसं सामान वगैरे घेऊन सर्व आवरावरी करून आम्ही निघालो निलंग्याला जाण्यासाठी. ही जी इथे तुम्ही क्यूट लेडी बघता, स्काय ब्लू कलरची साडी घातलेली आणि हातात पर्स घेतलेली, या आहे सविताताई, म्हणजे या पुष्पाताईची बहीण आहे. मी यांना सविताताई म्हणते. आणि हे पहा, या आमच्या स्वातीताई खूपच गोड दिसत होत्या. त्याच्यानंतर आम्ही निघालो निलंग्याला जाण्यासाठी. आमच्याकडे ना जेव्हा असं लग्नाचं वगैरे काही जात असतं तेव्हा तेलच्या वगैरे असं ओवाळून कुठल्या तर नदीवरती वगैरे फेकून दिलं जातं.
सो तिथंच हे भैया करत आहेत रोहितचं. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं निलंग्यात पोहोचल्यानंतर आम्हाला गजरे घ्यायचे होते. सो छान गजरे घेतलो. या मुलानं आम्हाला 30 रुपयाला एक गजरा सांगितला. सो त्याला खूप रिक्वेस्ट केली. सो फायनली त्यानं 20 रुपयाला एक गजरा दिला. सो 20-25 हात आम्ही घेऊन पुढे आलो मंगल कार्यालयामध्ये. मंगल कार्यालयामध्ये ऑलरेडी सर्व छान डेकोरेशन वगैरे झालं होतं. खूपच सुंदर त्याने डेकोरेशन केलं होतं. बालाजीची मूर्ती पण येत होती. सो छान म्हणजे डेकोरेशन तरी छान होतं, पण अजून कोणीही गेस्ट आले नव्हते. तोपर्यंत मी आणि आयशूनं हे जे नवरीला सामान द्यायचं होतं त्याचं छान थोडंसं डेकोरेशन वगैरे करून घेतलं. आणि इथं जे पण तुम्ही सामान बघता हे सर्व आयशूनं केलं होतं आणि हे घरीच बनवलं होतं तिनं आणि खूपच सुंदर बनवलं होतं. हे जे छोटेसे बास्केट बघताय तेही तिनं घरीच डिझाईन केलं होतं. आणि वहिनीसाठी तिने छान छान शॉपिंग केली होती. जे काही ज्वेलरीचं सामान वगैरे जे आपण नवरीला देतो ते सर्व इथं होतं. सो त्याचं छान आम्ही थोडंसं सेटअप वगैरे करून घेतलो. आणि बराच वेळ वेट केल्यानंतर फायनली टू बी ग्रूम आणि टू बी ब्राईड यांची एंट्री झाली होती आणि दोघं पण सुपर क्यूट दिसत होते. आणि श्रुतीनं खूपच सुंदर ड्रेस घातला होता. जेन्युइनली ती इतकी क्यूट वाटत होती ना, आणि आजूबाजूला बसलेले सर्व लोक बोलत होते की परीसारखा ड्रेस घातला, परीसारखा ड्रेस घातला, आणि ती दिसतही परीसारखीच होती. आणि या सर्वांमध्ये माझ्या पर्याला मी नाही विसरू शकत. हा बघा किती गोड दिसतो माझं पिल्लू. आणि फायनली या दोघांची एंगेजमेंट झाली. दोघांनीही स्पेशली रोहितनं अतिशय जास्त रोमॅन्टिक वेने रिंग एक्सचेंज केली आणि हे दोघांचा हा लुक आहे तो तुम्ही जवळून बघू शकता. सो आम्ही पण नंतर वरती जाऊन थोडंसं फोटो वगैरे काढलं आणि जेवण वगैरे करून आम्ही परत निघालो हलगरला जाण्यासाठी, कारण की परत संध्याकाळी हळदीची तयारी करायची होती. आणि मग सुरू झाली रात्रीच्या हळदीची तयारी. हे बायका गावाकडे पाणी वगैरे घेऊन येतात मंदिरावरनं वगैरे, तर ते सर्व इथं आता चालू आहे. बाकी तर जे गावाकडचे आहेत त्यांना माहीतच आहे की रात्री आपण काय काय करतो. सो इथं सर्वांना म्हणजे पुष्पाताई, सर आणि रोहितला बसून आंघोळ वगैरे घालत होते. सो बाकीचे कामं चालूच होते आमचे.
रात्री सर्वांनी साडी चेंज केली. सर्वांनी येलो कलरची साडी घातली होती. सर्वजण मला सांगत होते की साडी चेंज कर, साडी चेंज कर, दुसरी साडी घाल. आणि साडी इतकी भारी दिसत होती ना रात्रीच्या टायमिंगला, तर ती अजून भारी दिसणार होती. सो माझी इच्छाच होत नव्हती साडी चेंज करायची आणि मी थोडीफार थकले पण होते. सो मी म्हणलं की नाही, मी साडी चेंज नाही करत, म्हणलं हीच असू द्या. आणि रात्रीच्या लाईटिंगमध्ये ती अजून जास्त अशी शाईन करत होती, त्याच्यामुळे मला अजून भारी वाटत होतं. आणि येस, आता मेन पॉईंट म्हणजे आजच्या लग्नाचा देवका देवकी जे असतं ते माझ्यावरती नावावरती आलं होतं. सो त्याचीच इथं काहीतरी प्रोसेस चालू आहे. मला जास्त नाही माहिती डिटेलमध्ये, इतकंच माहिती होतं की देवक आमच्यावरती निघालं होतं. सो इथे काहीतरी आहेर वगैरे करतायत, कुंकू वगैरे लावतायत आणि याच्यानंतर आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये. सो त्याचीच तयारी इथे चालू होती. सो नियमाप्रमाणे आम्ही दोघंही निघालो मंदिराकडे जाण्यासाठी. माझ्या हातामध्ये हातवा होता, आहोंच्या हातामध्ये काहीतरी सूप आणि त्याच्यामध्ये थोडेसे होते ते झाडाचे काहीतरी पानं आणि असं छान केलं होतं. आणि स्वातीताईने स्पेशली माझ्यासाठी ही चुनरी घेऊन आले होत्या कुठून तरी आणि त्याने ती चुनरी मला घालायला दिली, कारण की बरेच लोक ना देवका देवकी असे नवरा नवरी टाईप थोडंसं सजवतात. सर्वांचं असं म्हणणं होतं की तुझ्या लग्नामध्ये तू जास्त एन्जॉय नाही केला ना, सो आता मस्त एन्जॉय कर. आणि म्हणून स्वातीताईने स्पेशली कुणाकडून तर मागून ही चुनरी घेऊन आली होती आणि त्याने ही चुनरी मला घातली होती आणि छान दिसत होती, क्यूटच दिसत होती <laughs> ऑब्व्हियसली, आणि मी एन्जॉय करत होते ते सर्व. आणि आता आम्ही आलो होतो घराकडनं कुंभारच्या घरी. सो इथे काहीतरी पूजा वगैरे करून मटकी वगैरे घेऊन घरी जायचं असतं. सो ते केलं. बाकी सर्वांनी थोडं उखाणे वगैरे घेऊन ते मटकी झाकून घेतले, त्याला वसा काहीतरी म्हणतात, ते करून निघालो. आणि मग तिथे आम्हाला माहिती नव्हतं की आम्हाला पण उखाणा घ्यायचा असतो. तर मग ते बोलायला लागले उखाणा घ्या, उखाणा घ्या. आणि माझ्या डोक्यामध्ये पटकन आयडिया आली, मी पटकन गुगलवरती टाकलं मराठी उखाणा आणि मग आम्ही दोघांनी पण गुगलवरती बघून उखाणा घेतला. आणि फर्स्ट टाइम मला असं वाटलं की यार मोबाईलमुळे आज वाचलो, पण मजा आली. आहोंनी उखाणा घेतला होता. उखाणा घेण्याची जुनी आहे परंपरा, प्रतीक्षा हीच माझ्या आयुष्याचा दागिना खरा, असं काहीतरी आहोंनी घेतलं होतं. आणि मी घेतलं होतं वडिलांची माया आईची खुशी, निलेश रावांचं नाव घेते रोहितच्या हळदीच्या दिवशी, असं काहीतरी आम्ही नाव घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर मग परत आम्ही गेलो मंदिरमध्ये. इथं थोडंसं दर्शन वगैरे घेऊन त्यानंतर आम्ही निघालो घरी आणि सर्वांचं असं म्हणणं होतं की ॲटलिस्ट घर म्हणजे घरापासून मंदिराकडे आणि मंदिरापासून घराकडे यायला 3 ते 4 तास लागतील, कारण की आमच्यासोबत होता DJ, सर्वांचा डान्स चालू होता आणि दर 2 मिनिटाला ते थांबायचे, डान्स करायचे, मग पुढं दोन पावलं आम्ही चालायचं. असं करत करत तरी आम्हाला 2 तास तरी घरी जायला लागले, पण मजा आली होती. बरेच म्हणजे सर्वजण खूपच छान डान्स करत होते, तुम्ही बघू शकता इथं. आम्हाला तशी मजा येत होती, पण नंतर असं झालं होतं की आता चला यार बस, आता घरी जाऊयात. सो असं करत करत आम्ही फायनली घरी पोहोचलो. आणि घरी आल्यानंतर आम्हाला मेन गेटवरतीच थांबवलं, काहीतरी ऑक्शन वगैरे करायचं होतं. सो आम्ही तिथे थोडा वेळ थांबलो.
मामी, पदर घ्या डोक्यावर. तुम्ही नाही हो हे.
आणि आता जो तुम्ही खणखणीत असा बॅक कॅमेराचा आवाज ऐकला तो होता आमच्या डॉक्टर साक्षीचा आवाज. लवकरच तिच्याशी मी भेटवेनच. I think ती व्हिडिओमध्ये नाहीच आली कुठे, माझ्याकडे फोटो वगैरे असेलच. पण या, ती पण खूप क्यूट आहे आणि ती लातूरला असते, मेडिकलची प्रिपरेशन करत असते. सो मी तिला बोललो की सुट्ट्या भेटल्यानंतर ये पुण्याला, आपण पार्टी करू मस्त. I hope येईल ती.
इकडं इकडं, माझ्याकडं समोर. अरे बापरे. Wait wait wait. या या, तिथं ठेवायचं असते वाटतं त्याला.
गेली पाची उतरंडी, गेली पाची तांदूळ, त्याची केली बाशी दोरी, देवक्या दादाच्या पदरी, इंदिया डोंगर गावगाडला बुलाय तर कशियाचा गाडा, देवक्याला धोतर जोडा, देवकीला हिरवा चोडा, असं वाजत गाजत, वाजत गाजत, चारी विधिनी रेवत, चारी विधिनी रेवत, चव्हाण घरी होत काज, चव्हाण घरी होत काज.
हे सर्व झाल्यानंतर छान मग आमच्यासाठी शेवायचा भात बनवला होता. सो गरमागरम आम्ही दोघांनी पण शेवायचा भात खाल्ला. आणि त्याच्यानंतर संगीत होतं जे निलंग्याला होतं, म्हणजे ऑलरेडी 12 साडेबारा वाजले होते. इकडनं परत निलंग्याला जाऊन संगीत बघणार होते. मग हालगरला परत येऊन दुसऱ्या दिवशी लग्नाला ते जाणार होते. सो मलाही जायचं होतं, पण खूप थकले होते, त्याच्यामुळे विचार केला की जाऊ द्या. मग आम्ही तिकडनं निघालो प्रज्ञाकडे जाण्यासाठी. आणि उद्या फायनली रोहितचं लग्न होणार. तर भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye, thank you for watching.